मालक सुद्धा जनाबाईला दळण दळू लागण्यासाठी येत होता बरोबर आहे ना माझ्या जनीला नाही कोणी जनाबाईला कोणी नसायचं ना घणाबाईला कोणी नसायचं मग स्वतः देव असायचं आणि स्वतः देव जनाबाईची वेणी घालण्यासाठी यायचा फणी लावून देवाने केस विंचरावे मधल्या ओवा काढाव्या देवानं किती करावं सांगा देवनी देवनी जना बायस तुळशी वणी जना भुकलते जना तुळशीचे वणी जना तुळशीचे

माझ्या जनीला नाही कोणी आणि नाहू घाली चक्र पाणी तुळशी जेवणी जना उकलते वेणी काय सुंदर असायचो गाणी चांगल्या आता काही गाणी राहिले नाहीत तशा कविता राहिले नाहीत पप्पा माझ्या मम्मीचे मम्मी माझ्या पप्पाची आणि लेकर कोण्या भूताची असल्या काही कविता असतात का काही पण काढत आहे आता तर नवीनच निघाल्या ज्वानी ज्वानी शुगर हो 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 असं हो हो काहीतरी आहे बस बरोबर काय कविता सुद्धा असायच्या काळ्या मातीत मातीत टिपण चालते चालते दे। सुंदर होते ना माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा त्याच्या भाळी लिहिलेला रात्रंदिवस कामधंदा मातीत मातीत टिपण काय सुंदर होते आता नाही राहिला ना आम्ही त्यावेळेला शाळेत जात होतो आम्हाला या कविता होत्या या बाला नो या रे या सारे भरभर लवकर या मजा करा रे मजा करा दारू प्या रे दारू प्या असल्या कविता आता तर कविता बदलून गेल्या आता कविता तशा राहिल्या नाही आता काळ अलीकडे बदलून गेला बघा माझ्याकडे लक्ष द्या आपला मुद्दा लांबणीवर जाईन माहेरावर मुलीचं खूप प्रेम असतं इथून आपलं लांबलं बरोबर बरोबर फटकन बोला बरोबर ना हा आता ऐका माहेर और मुलीचं खूप प्रेम असतं आणि मग त्या ठिकाणी शिवजी म्हणताय सती जाऊ नकोस बरोबर का अलग आजा जागेवर शिवजी म्हणताय सती जाऊ नको सती मात्र ऐकत नाही खरं सांगतो खरं सांगतो आता जाऊ द्या झालं आपला अपमान होत असेल त्या घरी आपण कधी जायचं कधी जायचं बरेच लोक फक्त आपला अपमान करत असतात आणि अपमान करणाराचं उत्तर अपमानाने दिलं पाहिजे मला असं कधी कधी वाटतं हे जुन्या महिलांचं वगैरे जाऊ द्या पण काही तरुण मुली मुली मुलं ज्या वेळेला एखाद्या महाराजासोबत एखाद्या मंत्र्यासोबत नेत्यासोबत फोटो काढण्यासाठी समोर येतात बरोबर आहे ना खोट, खोटो फोटो काढण्यासाठी एक वाक्य बोलू द्या मला अरे दुसऱ्यासोबत फोटो काढून मिळतं काय तुम्हाला स्टेटस फक्त स्टेटस ठेवायला वेळ लागत नसतो पुरी हो स्टेटस बनवायला वेळ लागत असतो लक्षात तिथे माझं स्टेटस ठेवणं महत्वाचं नसतं हो स्टेटस बनवणं महत्व त्या स्टेटस तीस सेकंदाच्या स्टेटस सारखं वागायला आयुष्य निघून जात आयुष्य आपण ठेवून <laughs> देतो स्टेटस हे झालं पहिले माणसं महाराज बोलायचे एकमेकाला आता बोलत नाहीत आता रुसलेत कसं समजायचं स्टेटसून ओळखायचं स्टेटस ठेवतात काय भांडणं झाले की स्टेटस कशासाठी माझी विनंती तुम्ही आमच्या बरोबर फोटो काढत बसू नका तुम्ही तेवढे मोठे व्हा लोकांनी तुमच्या बरोबर फोटो काढले पाहिजे तुम्ही मोठं व्हा ऐकत नाही सती जायला निघते सती आता त्या ठिकाणी दक्षाच्या घरी येते दक्षाच्या घरी आल्याच्या नंतर बहिणी होत्या बहिणी बोलत नाहीत बहिणी बोलत नाहीत बहिणी नाव ठेवतायत एक बहीण म्हणते काय ग सती तुझ्या मालकानं बंगला वगैरे बांधला का नाही का अजून तिथंच राहतो जिथं लोक विनाकारण गर्दी करत नाही तिथं कुठं स्मसन वाट्यात बरोबर आहे ना दुसरी म्हणली कायगसती तुझ्या मालकानं लॉकेट बिकेट घेतलं ना का नाही का अजून मेलेल्या माणसाचे मुंडकेच घालतो काय कायगसती तुझ्या मालकानं साखळी चेन वगैरे केली का अजून सापच घालतो तिसरी आली काय कायगसती पावडर बिवडर काही आणलंय का नाही का मा मेलेल्या माणसाचं भस्मच लावतो अंगाला अजून अपमान करायला लागल्या एक ऐका गड्या लक्ष देऊन सगळ्या आपण मैत्रिणी आहात तुम्ही एकमेकाच्या मैत्रिणी आहात बहिणी आहात मी आपल्याला हात जोडून पाया पडून तुमच्या सर्व मैत्रिणींना मुलींना विनंती करतो नशिबाने आपलं जर चांगलं झालेलं असेल आणि एखाद्या आपल्या मैत्रिणीचं म्हणा किंवा आपल्या एखाद्या बहिणीचं म्हणा जर तिच्या नशिबाने गरीबाच्या घरी गेलेली असेल तर माझी विनंती ती भेटल्याच्या नंतर तुमची श्रीमंती तिच्या पुढं कधी दाखवू नका कळलं माझं बोलणं तुम्हाला गरीबी तिच्या नशिबाने आली ना तिच्या पदरात तिच्या नशिबानं गरीबी आली असेल बहीण जरी असली तरी बहिणीला तुमची श्रीमंती दाखवू नका एखाद्या वेळेस ती म्हणेल काय गं तुझं लई चांगलं आहे माझं गरीब आहे नाही ग असं काही ताई म्हणायचं नाही तुझंही चांगलंच आहे तुझंसुद्धा चांगलंच आहे तुझं कुठं वाईट केलं आहे श्रीमंती गरीबी ह्या गोष्टी वेगळ्या असतात पण माणुसकी ही गोष्ट वेगळी असते लक्षात ठेवा तुम्ही श्रीमंती दाखवण्यापेक्षा तुमच्या गरीब मैत्रिणीला तुमच्या गरीब बहिणीला तुम्ही माणुसकी दाखवली ना अतिशय चांगलं होईल एखादी गरीब मैत्रीण तुमच्या घरी आली तुम्हाला माहिती आहे ही गरीब आहे म्हणून ती जर घरी आली तर हजार दोन हजार रुपयाची साडी त्या गरीब मैत्रिणीला घेत जा घ्यायचा गरिबी तिच्या जीवनात आलेली तिच्या नशिबात गरिबी आलेली ना तर कशासाठी नव्हता आम्ही फार या गोष्टीचे अनुभव घेतले मी नाव सांगणार नाही की आम्ही आमच्या समोर आहेत सगळे पाहुणे रावळे बघतील हे सगळं त्यावेळेला मला फोन येतील पण अनेक पाहुणे होते आमच्या जवळचे त्यावेळेला आमचे मायबाप गेले न उर्मिला ताई त्यावेळेला अनेक पाहुणे रावळे आम्ही दिसलो ना नुसतो समोर तरी रस्ता बदलून जायचे थोडा आवाज देत तरी रस्ता बदलून जायचा रस्ता बदलायचा का रस्ता बदलायचे माहिती याला माय नाही याला बाप नाही आणि हा जर आपल्या समोर आला ना तर याला आपल्या खिशातले शंभर रुपये काढून द्यावे लागते फार <coughs> वाईट असते गरीबी फार वाईट असते किती जरी आठवणी काढल्या तरी माझे डोळे भरून येतात मला या सगळ्या आठवणी आठवतात हे सगळे पैशापुरते लोक असतात व आपल्याजवळ कोण असते मी लई अनुभवलं ताई मी खूप अनुभवलं आपली ज्या वेळेला गरिबी असते त्यावेळेला आपल्याकडं कुणीच बघत मी आपल्या पाया पडतो अपमान कधी बहिणीचा करू नका अपमान कधी मैत्रिणीचा करू नका नशीब होतं तिचं तिचं नशीब तसं होतं तुम्ही तिचा अपमान का करता तुमची श्रीमंती तुम्ही कुणाला दाखवता बहिणीला तुमची श्रीमंती तुम्ही भावाला दाखवताय तुम्ही तुमची श्रीमंती मैत्रीणला दाखवताय तुम्ही श्रीमंती दाखवत असाल तर ती मैत्री नाही ती स्वार्थी मैत्री आहे आम्ही लय हे सगळं सगळं भोगलंय तोंडापूर्व एक लोक असतात माग पुढे एक लोक बोलत असतात पण ज्याला समाजामध्ये मोठं व्हायचं असेल त्यांना या छोट्या छोट्या गोष्टीकडे कधीच लक्ष द्यायचं नाही ताई मी खरं सांगतो मी जर नावं ठेवणाऱ्या लोकाकडे बघितलं असतं तर आज मी इथं बसलोच नसतो आज मी इथं बसलो नसतो मागं ओळून बघूच नका नावं ठेवणारे लोक ठेवत असतात तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करत राहा लोकांनी नाही दखल घेतली तर हरकत नाही पण तुमच्या कार्याची दखल जगाचा मालक घेत असतो ही गोष्ट लक्षात ठेवा सांगू बघा माझ्याकडे द्या तुम्हाला सारखं रडव नाही बरं दिसत नाही म्हणून मी ते, ते विषय पुन्हा सांगत नाही खरं म्हणजे आपण रडण्यासाठी माई मी जेवढ्या कथा केल्या ते तेवढ्यात एक नंबर रडणाऱ्या बायका इथल्याच आहेत महाराज छोट्या छोट्या गोष्टीला रडतात लगेच म्हणून मी जास्त सांगत नाही माझं मन खूप हळू आहे जागू द्या मला पुढची कथा सांगून थोड्या वेळामध्ये आपल्याला महादेवाच्या लग्नापर्यंत जायचं आहे पाहुणे मंडळी हे सगळे मंडळी आलेले आहेत म्हणून मला सांगायचं आहे माझ्याकडे लक्ष द्या इकडे लक्ष द्या कथा आपली भरपूर राहिली अजून सतीच चालू आहे अजून पार्वती जन्मलीच नाही तर लग्न कधी होणार तिचा करूया आपण सगळं जलदमध्ये बघा बहिणी बोलत नाही बापाच्या पाया पडण्यासाठी सती जाते तर बापाच्या पाया पडण्यासाठी गेल्याच्या नंतर सतीला बाप पाया पडू देत नाही बाप पाया पडू देत नाही माहेरची साडी चित्रपट बघितलाय माहेरची साडी ज्यावेळेला ती अलका कुवल पाया पडायला जाते ना त्यावेळेला बाप असा पाय करून टाकतो बरोबर आहे की नाही महाराज पाय झटकून टाकतो आणि त्यावेळेला तिचे शब्द असतात बाबा बाबा आता नका पाया पडू आता नका मला जवळ घेऊ कारण मी सावत्र आहे ना पण एक आहे बाबा मेल्याच्या नंतर एक माहेरची साडी माझ्या अंगावर घाला त्या बापानं शेवटी त्याची फॅक्टरी जळाली बघितले ना, ना पण सगळं झालं पण शेवटी दुसऱ्याच्या घरी लाकडं फोडले आणि माहेरची साडी घेऊन बापांत काळाला गेला होता हे बघा गड्या ओ होऊन गेल्याच्या नंतर विचार करत बसण्यात मजा नाही व्हायच्या अगोदर तयारी करून ठेवा सगळ्या गोष्टीची बघा माझ्याकडे लक्ष द्या आणि मग बाप पाया पडू देत नाहीत माय नीट बहिणी नीट बोलत नाही सतीला काय करावं काही कळत नाही सती ज्यावेळेला यज्ञ कुंडाकडे जाते तर यज्ञ कुंडा वा यज्ञ कुंडाकडे गेल्याच्या नंतर यज्ञ यज्ञाच्या ठिकाणी महादेवाचं स्थान दिसत नाही महादेवाचं स्थानच नाही विचार करते सती ज्या यज्ञामध्ये महादेवाला स्थान नाही तो यज्ञ सुद्धा काहीही कामाचा नाही कुणीच बोलत नाही पण त्या ठिकाणी सादर मिली भली एक माता भगिनी बहुत मुस्कुराता असं सांगतात बहिणी हसत होत्या पण बाप पाया पडू देत नव्हता पण त्याही प्रसंगाला माय त्या ठिकाणी आली आणि माईनं कडकडून मिठी मारली माहिती असते किती जरी विरोध झाला तरी माय आपल्या मुलीला मुलाला कधीच विसरत नसते मी माझा राग मानू नका कुणाला आपण सगळेजण चॅनलच्या सुद्धा महाराष्ट्रभर ही कथा बघणार आहात माझा राग कुणाला मानू नका माझा राग येऊ देऊ नका पण अनेक घरातल्या मुली पळून गेल्या कळून गेल्या मुली मुली पळून गेल्या मला माय सांगायची मला पळून गेल्या सांगायचं नाही मुलगी पळून गेली पण मुलीला मुलीचा सगळ्यात अगोदर पहिला फोन जर कुणाला येत असेल तर तो माईला येत असतो आई आई रडत असते दिदी कुठेच तो आता जर घरी आलीस तर तुझा बाप तुला मारून टाकेन तुझे भाऊ रागावले तुझा बाप तुला मारून टाकेन तुझा बाप तुझ्या बरोबर बोलत नाही आता तुझा भाऊ सुद्धा तुला बोलणार नाही पण सगळ्यात तुम्ही बघा विचार करा तुमच्या जवळचे असतील बाप जरी बोलत नसला भाऊ म्हणतो मी तिचं तोंड बघणार नाही बाप म्हणतो तुम्ही तिला बोलणार नाही पण मुली आणि माय किती जरी पळून गेलेली वाईट मुलगी असते तरी माय मात्र तिला बोलल्याशिवाय राहत नाही लक्षात ठेवा माय अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार भिटणार नाही अनमोल जन्म दिला गाई तुझे बोला प्रल्हाद महाराज प्रल्हाद महाराजाला घ्या अनमोल जन्म काय तुझे उपकार फिटणार ना जमतंय हे बी चांगलं जमत की बरोबर आहे काय मला माहितच नव्हतं हे गायक सांगितलेच नसते लक्षात आलं <laughs> आईचे उपकार असतात बघा जरा इकडे लक्ष द्या लगेच लगेच वातावरण बिघडून टाकता तुम्ही सगळं आईचे उपकार असतात बरोबर आहे ना आई त्या ठिकाणी येते आई मिठी मारते पुढे ऐका आणि आता सती त्या ठिकाणी यज्ञकुंडाजवळ जाते आणि सती आता त्या ठिकाणी विचार करते सती म्हणते महादेवाला स्थान नाही तो यज्ञ काही कामाचा नाही आणि जो महादेवाला डावलत असेल महादेवाचा अपमान करत असेल त्याच्यापासून तयार झालेलं त्याच्यापासून बनलेलं हे शरीर सुद्धा या ठिकाणी मला ठेवायचं नाही अग्निज्वाला प्रगट होतात आणि सती त्या यज्ञकुंडामध्ये उडी टाकते आणि सती त्या ठिकाणी जळून भस्म होते महादेवाला बातमी कळाली महादेवानं जटा आपटल्या गेल्या एक राक्षस त्या ठिकाणी बाहेर आला तो राक्षस त्या ठिकाणी आला आणि त्या राक्षसानं सगळे यज्ञाचा विध्वंस करून टाकला दक्षाचं मुंडक त्या ठिकाणी उडवलं गेलं आणि सगळा विध्वंस करून तो राक्षस त्या ठिकाणी निघून आलेला आहे पार्वती पार्वतीपदे शिव हर हर महादेवाला ही बातमी कळाली सतीनं त्या ठिकाणी प्राणाचं बलिदान दिलं प्राण त्याग केला बघा इकडं आता आणि आता महादेवानं समाधी लावली पुन्हा एकदा महादेवानं समाधी लावली काही हजार वर्षे समाधी आणि हजार वर्षे समाधी झाल्याच्या नंतर इकडं जे मी सुरुवातीला सांगितलं तारकासुराची कथा तो तारकासूर त्या ठिकाणी मातला होता अनेक राक्षसांना अनेक राक्षसांना सोबत घेऊन देवदेवतांना तो तारकासूर त्रास देत होता काय केलं पाहिजे कोण मारी याला हात याचा मृत्यू फक्त महादेवाच्या कार्तिकीय स्वामीच्या हाताने होणार आहे म्हटले कार्तिक स्वामीच्या हाताने म्हणजे महादेवाची समाधी मोडावी लागेल त्याच्यानंतर मग त्यांना लग्नासाठी तयार करावं लागेल त्याच्यानंतर पुन्हा मुलगी बघावी लागेल आणि त्याच्यानंतर पुन्हा यांचं लग्न होईल पुन्हा यांना एकांत द्यावं लागेल आणि नंतर यांना मुलगा होईल तो मोठा होणार आणि मग तो यांना मारणार हे सगळं पंधरा मिनिटात उरकणार लक्षात येते माझं बोलणं किती विशेष आहे बघा बघा म्हणजे आता काय करावं लागेल समाधी मोडायची महादेवाची महादेवाची समाधी मोडण्यासाठी कामदेवाला पाचरण करण्यात आलं कामदेवानं त्या ठिकाणी महादेवाची स्तुती केली स्तुती ही माणसाला स्तुती स्तुती म्हणून स्तुती आणि निंदा हे दोन दगड आहेत एक पाठीमागून येणारा दगड आहे एक समोरून येणारा दगड आहे एखाद्या वेळेला पाठीमागून निंदा केली जाते स्तुती मात्र तोंडावर केली जाते दगडच आहे मागचाही निंदा समोरचा स्तुती हा दगडच आहे मला वाटतं पाठीमागून येणाऱ्या दगडाला तुम्ही घाबरू शकत नाही पण समोरून येणाऱ्या दगडाला तुम्ही घाबरलं पाहिजे तुमची जर स्तुती कुणी करत असेल तर समजावून चालायचं काहीतरी यांना आपल्याकडून अपेक्षा आहे वाह वाह महाराज काय कथा सांगताय तुमच्यासारखी कथा महाराष्ट्रात कुणीच करत नाही नंबर एक कथा सांगताय असं जर प्रल्हाद महाराज म्हणत असले समजायचं पाकिटात कमी पैसे येणार आहेत लक्षात आलं का माझं बोलणं स्तुती जर होत असेल स्तुती जर होत असेल तर अकल्या निश्चित आहे निंद्याला घाबरू नका पण स्तुतीला घाबरणं ही गोष्ट अतिशय गरजेची असते सांगत असतो आम्ही दोन दृष्टांत दोन बहिणी होत्या तोत्र्या होत्या तोत्र्या दोन बहिणी तोत्र्या होत्या तोत्र्या बहिणी होत्या लग्न जमत नव्हतं अनेक प्रयत्न केले तरी लग्न जमत नव्हतं खूप प्रयत्न केले लग्न काही जमलं नाही शेवटी मध्यस्थी एक होता असा गणेश मामासारखा मध्यस्थी एक होता तिकडं कडे बघता माझ्याकडे बघा ना मध्यस्थी होता त्या मध्यस्थीनं त्या ठिकाणी जमवलं लग्न सांगितलं मुलीने काही बोलायचं नाही विचारलं तर सांगायचं मुलीचं नाव बापानं सांगायचं मुलीचं गाव बापानं आडणं बापानं सांगायचं दिसायला देखण्या फक्त तोत्र्या होत्या त्या ठिकाणी लग्नाला गेले पाहुणे आले लग्न जुळलं गेलं लग्न नंतर एक म्हातारा मधीच उठला ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा मधीच उठला म्हणला मुली बोलत का नाहीत म्हणे मुली बोलत का नाहीत नाव विचारलं तर आई सांगते आडनाव आईस सांगते मामाचं गाव आईस सांगते मुली बोलत का नाहीत म्हणे का बोलत नाही त्यानं सांगितलं अगोदर जेवणाचं ओरकून घेऊ पावसा पाण्याच्या नंतर सुपारी फोडून घेऊ जेवायला कढी भात शिरा जेवायला केलं होतं अशी कडी होती अशी कडी होती मस्त होती बघा कडी मस्त होती कडी छान कडी होती छान <laughs> कडी होती मस्त कडी आहे अरे वा या म्हाताऱ्यानं फुरका मारला अरे वा याला म्हणायचं कडी काय कडी आहे मस्त कडी आहे वाह कसा कडीपत्ता टाकला आहे वाह असे जिरू टाकले मि मे, मी मिरे टाकले असा ठेचून लसून घातला आहे कडीमध्ये अशी ताकाची कडी होती ताकाची मस्त आता जास्त बोलू तर आणून द्यावं लागेल तुम्हाला इथं मला बरोबर आहे ना असे मस्त कडी होती बघा आज जेवायला सुद्धा मस्त कडी होती अशी कडी होती छान कडी होती वा कडी काय मस्त कडी आहे तो म्हातारा म्हणतो तर कुणी केली असेल ही कडी जर तो माणूस मला दिसला तर मी त्याच्या पाया पडणार काय कडी अरे वा याला म्हणायचं कडी बोललीच बघा एक मुलगी ती मुलगी म्हणली ओ पाहुणे बुवा तडी म्या तिडी तडी तडी दुसरी म्हणली पाहुणे बुवा तडी तिनं केली पण जिडू मिडू म्या टाकडं जिडू मिडू तुटला बघा हुकला संबंध फार विचित्र असते स्तुतीला माणसानं घाबरलं पाहिजे वा काय छान दिसत आहे तुम्ही असं जर म्हणत असतील त्या त्या स्तुतीला माणसानं घाबरणं ही गोष्ट अतिशय महत्वाची